अध्याय सदुसष्ट. ब्रह्मदेवाची कोल्हासुरास आज्ञा. नारद मुनी धर्मराजास म्हणाले, राजन, कुबेर शिवलोकी गेला. ही संधी साधून सुकेशी यक्षालयात घुसला. त्याने क्रूरपणे कत्तल आरंभली. देवालयांची मोडतोड केली. धर्मशाळा पाडल्या. ऋषीमुनींचे आश्रम तोडले. तेव्हा गौतम, अत्री, अगस्ती, भरद्वाज, विश्वामित्र, जैमिनी, कश्यप, भृगु, ज जमदग्नी, गालव, गार्ग्य, अंगिरा, पराशर, कण्व इत्यादी ऋषीमुनी या संकटातून कसा मार्ग काढावा याच्या विचार विनिमयार्थ एकत्र जमले. यास शाप देऊन याचा नाश करावा तर त्यामुळे आपली बरीच तपश्चर्या वाया जाईल. याला शिवाचे वरदान दिले आहे. याचा नाश ब्रह्मा किंवा विष्णूच करू शकतील. त्यानुसार ते ब्रह्मदेवाकडे गेले. तेथे त्यांनी सुकेशीच्या पापकर्मांचा पाढा वाचला. सुकेशीचा निपात करण्याचा उपाय विचारला. ब्रह्मदेव म्हणाले, सुकेशीचा मृत्यू विप्रशापाने होईल. त्याची शंभरी आता भरली आहे. कोल नामक एका सात्विक वृत्तीच्या असुराला मी पृथ्वीचे राज्य प्राप्त होण्याचे वरदान दिले आहे. तो आपल्या शंभर पुत्रांसह येईल आणि तुमच्यावरील संकट दूर होईल. मग ब्रह्मदेवाने कोल्हासुराला पृथ्वीवर राज्य करण्याची आज्ञा दिली. त्या आज्ञेनुसार कोल्हासूर आपली प्रचंड सेना घेऊन राक्षसालयात येऊन देवब्राह्मणांच्या आशीर्वादाने त्याने राक्षसपुरीला वेढले. त्याने आपल्या दूताला सुकेशीकडे पाठवले.